सर अमित शहाच्या दौऱ्यानंतर बैठकांच्या सिलसिला लगत सुरू झालेला आहे काय पहिली लिस्ट लगेच येणार आहे निवडणुकीच्या उमेदवाराशी या बैठकीचा काही संबंध नाही मान्य अमित भाई यांनी बूथस्तरीय कार्य योजना हो दिली आहे आणि आमच्या जे कार्यकर्ते बूथवर काम करतात नेत्यांनी आमच्या बूथवरच्या कार्यकर्त्यासोबत बसून महायुतीचं महायुती करता ज्या ठिकाणी लोकसभेत आम्ही मागे राहिलो त्या ठिकाणी पुढे जाण्याकरता जी योजना आम्ही केली आहे त्या बैठक आहे पण पुढची जागा ही शिवसेनेकडे आहे शिंदेची भेट आज नारायण राणेंनी घेतली नरेश राणे प्रवेश करून पुढा जागा घडवतील अशी चर्चा असतात आणि चर्चेला काही विराम नसतो मला असं वाटतं की या भेटीचा तसा अर्थ घेऊ नये शिंदे यांनी सावरकरांची स्तुती केलेली आहे ते म्हणाले की सावरकर हे विज्ञान मध्ये होते जाती म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल पहिल्यांदा काँग्रेस पार्टीतनं कुणीतरी स्तुती सुन्न उधळली आहेत किंवा त्यांच्या कार्याबद्दल गौरव केला आहे राहुल गांधींनी यातून शिकवण घेतली पाहिजे तर राहुल गांधी यांना सुशील कुमार शिंदेजी भेटले पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की जे काही सुशील कुमार शिंदेजीने अभ्यास केलाय स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल तर राहुल गांधींनी यातून शिकवण घेतली पाहिजे पुढे असंही म्हणतात शिंदे की काँग्रेसने सावरकर बद्दलची आपली विचारसरणी बदलायची गरज आहे काँग्रेसला सल्ला दिलाच पाहिजे आणि राहुल गांधीला दिला पाहिजे मुळात राहुल गांधींना हा सल्ला सल्ला दिला पाहिजे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान महाराष्ट्रात आल्यावर राहुल गांधींनी केला पाहिजे राहुल गांधी जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान राहुल गांधींनी केला आणि त्यामुळं सुशील कुमार शिंदे सारख्या ज्येष्ठ नेत्यांची शिकवण राहुल गांधींनी घेतली पाहिजे फारच वाईट आहे त्या धुक्यामध्ये अस्थिरेस घेणे जरा सर्वांनी त्यातून बोध घेतला पाहिजे पहिली यादी केव्हापर्यंत येऊन केलं उद्यापासून नवरात्राला सुरुवात होत आहे नवरात्रामध्ये सर्व पक्षांच्या आणि माहितीच्या उमेदवार जाहीर होतील असं म्हटलं जात होतं सिलसिला सुद्धा पहिली यादी साधारण महाराष्ट्राचा आतापर्यंतच्या निवडणुकीचा आपण विचार केला तर निवडणुकीची आचारसंहिता झाल्यावरच साधारणतः सर्व पक्ष आपल्या यादी जाहीर करतात मला ती वाट बघूया नंतर अंबांनी निकाल पहिले ठाकरेंची भेट घेतली आहे नंतर जाऊन दोन भेटी घेतल्या आहेत दोन्हीकडे भेटी घेतल्या त्यामुळे चर्च वेगवेगळ्या ते पारिवारिक संबंध आहे सर्वांची त्यामुळे त्या भेटी